सोलापूर स्मार्ट सिटी व सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं विकसित करण्यात आलेल्या park stadium, light and sound show, Lakshmi market, Siddheshwar तलाव सुधारणा, ॲडव्हेंचर पार्क, स्ट्रीट बाजार या ठिकाणी माननीय आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी भेट देऊन माहिती घेतली. यावेळी अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले यांच्यासह अधिकारी उपस्थित होते. सोलापूर महानगरपालिका व स्मार्ट सिटीच्या माध्यमातून इंदिरा गांधी स्टेडियम पार्क मैदान येथे पहिल्या टप्प्यात मैदानावरील 11 मुख्य पिच खेळपट्ट्या तसेच 6 सराव खेळपट्ट्या पिच तयार करण्यात आले असून या ठिकाणी पॅव्हिलियन इमारत, पंचकक्ष, VIP कक्ष आणि माध्यम कक्ष उपलब्ध आहे. स्मार्ट सिटीच्या माध्यमातून सिद्धेश्वर तलाव शहरातील सिद्धेश्वर तलाव परिसरात नागरिकांकरिता संगीताच्या तालावर व कारंजावर आधारित light and sound show, Lakshmi market heritage स्ट्रक्चरच्या पुनरुज्जीवन, 100 वर्षापूर्वीचे लक्ष्मी मार्केट नूतनीकरण करण्याचे डिझाईन तयार करण्यात आलेले आहे. त्या ठिकाणी 1000 ओटे व मसाला विक्री करण्याकरिता 100 गाळे बांधण्यात येतील. त्याची माहिती तसेच श्री सिद्धेश्वर तलाव सुधारणा, सिद्धेश्वर तलावाचे पुनरुज्जीवन करणे तसेच प्रकल्पांतर्गत सिद्धेश्वर तलावाची स्वच्छता व साफसफाई, तलावाच्या सभोवताली वॉकिंग ट्रॅक सुशोभीकरण करणे इत्यादी कामे, पासपोर्ट ऑफिस लगत या ठिकाणी ॲडव्हेंचर पार्क करण्यात आलेले आहे. त्या ठिकाणी प्रवेशद्वार, रेस्टॉरंट, नर्सरी, लहान मुलांकरिता खेळण्याची साधने इत्यादींची माहिती, स्ट्रीट बाजार या प्रकल्पांतर्गत रस्ते, ड्रेनेजचा विकास, स्ट्रॉम वॉटरलाईन, फुटपाथ व इलेक्ट्रिक काम इत्यादी कामे करण्यात आलेले त्या संदर्भातील माहिती घेतली.